नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर. जाणून घेऊयात गुरुवार दिनांक 17 जानेवारी 2019 रोजीच्या करमाळा तालुक्यातील घडामोडी. माजी सामाजिक न्याय राज्यमंत्री दिगंबरराव बागल यांच्या 13व्या पुण्यस्मरणानिमित्त मांगी येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. मंगळवार दिनांक 29 जानेवारी ते मंगळवार दिनांक 5 फेब्रुवारी दरम्यान पार पडणाऱ्या या सप्ताहात हबप माधव रसाळ, रामभाऊ निंबाळकर, पुरुषोत्तम पाटील, शालिनीताई देशमुख, माऊली पठाडे, केशव उकलीकर, प्रकाश साठे तसेच विठ्ठल महाराज यांची कीर्तने पार पडणार आहेत. बंडोपंत पानसरे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या सप्ताहात सायंकाळी 6 ते 7 या वेळेत व्याख्यान व प्रवचन, तर रात्री 9 ते 11 या वेळेत कीर्तन होणार आहे. काल्याचे कीर्तन 5 फेब्रुवारीला सकाळी 10 ते 12 या वेळेत होणार आहे. सदर कार्यक्रम मांगी येथील दिगंबरराव बागल शक्तीस्थळावर होणार असून या कार्यक्रमांसाठी उपस्थित राहण्याचे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रांतिक सदस्या रश्मी बागल, मकाईचे अध्यक्ष दिग्विजय बागल यांच्यासह बागल परिवाराकडून करण्यात आले आहे. तालुक्यातील बोरगावचे उपसरपंच विनय ननवरे यांनी आपल्या समर्थकांसह जिल्हा परिषद अध्यक्ष संजय शिंदे यांच्या गटात प्रवेश केला आहे. या निमित्ताने बोरगाव येथे शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी यश कल्याणी संस्थेचे अध्यक्ष गणेश करे पाटील, प्रणव परिचारक कन्हैयालाल देवी, विलास पाटील, राजेंद्र बारकुंड, चंद्रकांत सरडे, राजेंद्र सिंह राजे भोसले, भास्करराव भांगे, विवेक येवले, दत्तात्रय जाधव, सूर्यकांत पाटील, तानाजी झोळ, तात्यासाहेब मस्कर, संजय घोलप, महादेव फंड, प्रवीण जाधव, उद्धव माळी, आशफाक जमादार, सुजित बागल, परमेश्वर भोगल आदींसह मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी महाराष्ट्र केसरी बालारफिक शेख यांचा विशेष सत्कार करण्यात आला. शेख यांना शिंदे यांनी 51,000 रुपयांचे पारितोषिक दिले. करमाळा तालुक्यात राजकारण करत असताना गटातटाकडे पाहिले नाही. सत्तेच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी देत करमाळा तालुक्यातील विकास कामावर आपण भर दिला आहे, असे प्रतिपादन शिंदे यांनी यावेळी केले. तर आगामी निवडणुकांमध्ये संजय मामा शिंदे यांना जास्तीत जास्त मताधिक्य देण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याची ग्वाही विनय ननवरे यांनी यावेळी दिली. मूळचे खडकी येथील पहिलवान महाराष्ट्र केसरी बालारफिक शेख यांचा बार्शीचे आमदार दिलीप सोपल यांच्या हस्ते बार्शी येथील कार्यक्रमात सत्कार करण्यात आला. यावेळी बालारफिक शेख यांच्या प्राथमिक शिक्षण काळातील त्यांचे शिक्षक असणारे विलासराव शिराळ, धनाजी कुंभार, मनोज दराडे यांच्यासह शिक्षक वर्गही उपस्थित होता. सोलापूर जिल्ह्यात दर्जेदार मल्लांची मोठी फळी आहे, मात्र त्यांना समाजातील दानशूरांकडून योग्य मदत मिळाली पाहिजे अशी अपेक्षा बालारफिक शेख यांनी यावेळी व्यक्त केली. बालारफिक शेख यांचे वडील पहिलवान आदमबाई शेख हे देखील या प्रसंगी उपस्थित होते.
तालुक्यातील पोत्रे येथे राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या शाखेचे उद्घाटन मकाईचे अध्यक्ष दिग्विजय बागल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच बबनराव नंदर्गे हे होते. यावेळी संतोष वारे, हरिचंद्र झिंजाडे, गणेश झोळ, कुमार माने, धनंजय ढेरे, प्रकाश पाटील, गोपीनाथ पाटील, हरिभाऊ झिंजाडे, सोपान शिंदे, विष्णू रंदवे, ज्ञानदेव नायकोडे, त्रिंबक ठोंबरे, जयद्रथ शिंदे, पाराजी शिंदे, संतोष वाळुंजकर, किसन झिंजाडे, नितीन झिंजाडे, हरिभाऊ हिरडे, राजू नंदर्गे, शांतीलाल झिंजाडे, योगेश रणवरे, धनंजय झिंजाडे, बाळू खराडे आदींसह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रघुवीर जाधव यांनी केले तर आभार दत्ता हिरडे यांनी मानले. युवकांनी संघटनेच्या माध्यमातून देशाचे नेते शरद पवार साहेब यांचे विचार तळागाळातील सर्वसामान्य जनतेपर्यंत जाऊन पोहोचवितानाच त्यांच्या अडचणी सोडवाव्यात, या कामी राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या पाठीशी राहील असे दिग्विजय बागल यांनी यावेळी स्पष्ट केले. पोत्र्यातील राष्ट्रवादी युवक कार्यकारिणीत अध्यक्ष सागर झिंजाडे, उपाध्यक्ष प्रसाद आढाव, ऋतिक रणवरे, सचिव दयानंद रोही, सहसचिव सागर पाटील, कार्याध्यक्ष बालाजी काळे, संघटक गिरीश झिंजाडे, रवींद्र शिंदे, खजिनदार हरी नंदर्गे, प्रसिद्धी प्रमुख व सल्लागार स्वप्नील झिंजाडे, बापू शिंदे, विठ्ठल झिंजाडे, अविनाश झिंजाडे, योगेश ठोंबरे अशा निवडी यावेळी करण्यात आल्या आहेत. माजी उपमुख्यमंत्री तथा खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांच्या अमृत महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून शिवरत्न फाउंडेशन व डॉटर मॉम्स फाउंडेशनच्या वतीने खास महिलांसाठी जिल्हास्तरीय स्पर्धांचे येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये वैयक्तिक स्पर्धा 20 जानेवारी रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5:30, स्पोर्ट डे स्पर्धा 27 जानेवारी रोजी दुपारी 12 ते 5, तर सांस्कृतिक स्पर्धा 3 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 4:30 या वेळेमध्ये पार पडणार आहेत. रविवार दिनांक 20 जानेवारी रोजी पार पडणाऱ्या वैयक्तिक स्पर्धांमध्ये कुकिंग स्पर्धा सकाळी 10 ते 11, रांगोळी स्पर्धा 11 ते 12, पॉट पेंटिंग स्पर्धा 12 ते 1, मेकअप 1 ते 2, दुल्हन मेहंदी 2:30 ते 3:30, विणकाम स्पर्धा 3:30 ते 4:30, वक्तृत्व स्पर्धा 4:30 ते 5:30 अशा वेळेत होणार आहेत. रविवार दिनांक 27 जानेवारी रोजी आयोजित स्पोर्ट डेमध्ये 25 ते 49 वर्षे वयोगटातील क्रीडा स्पर्धा, त्यामध्ये दोरी उडी, 50 मीटर धावणे, आई व मुलांची रिले, लंगडी, पोटॅटो रेस, 3 पायांची रेस, त्याप्रमाणेच 50 वर्षापुढील सिनियर सिटीजन ग्रुपसाठी लिंबू चमचा व 30 मीटर धावणे या स्पर्धा दुपारी 12 ते 5 या वेळेत पार पडणार आहेत. याशिवाय रविवार दिनांक 3 फेब्रुवारी रोजी आयोजित सांस्कृतिक स्पर्धांमध्ये 10 ते 11 या वेळेत सोलो डान्स, 11 ते 12 या वेळेत फॅन्सी ड्रेस, 12 ते 1 या वेळेत डॉटर मॉम स्पर्धा, 1 ते 2 या वेळेत सोलो सिंगिंग, 2:30 ते 3:30 या वेळेत समूह नृत्य स्पर्धा, 3:30 ते 4:30 या वेळेत फॅशन शो स्पर्धा पार पडणार आहेत.
करमाळा शहर व तालुक्यातील घडामोडी अशाच प्रकारे रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर.